नमस्कार मित्रांनो, आजच्या बोधकथेचं नाव आहे दोन कोल्हे. एकदा दोन कोल्ह्यांनी एका कोंबड्याच्या खुराड्यात जाण्याचे ठरवले आणि एके दिवशी ते दोघे कोंबड्याच्या खुराड्यात शिरले. खुराड्यात प्रवेश केल्याबरोबर त्यांनी कोंबड्या खायला सुरुवात केली. त्या दोन कोल्ह्यांपैकी एक कोल्हा तरुण होता तर दुसरा कोल्हा म्हातारा होता. तरुण कोल्हा अविचारी होता. त्याला वाटले 8 दिवसाचे जेवण लगेच करून घ्यावे, पुन्हा आपल्याला ही संधी भेटेल किंवा नाही भेटेल, म्हणून त्याने सर्व कोंबड्या खायला सुरुवात केली. म्हातारा कोल्हा त्याला म्हणाला, अरे, मला माझ्या अनुभवानुसार असे वाटते की आपण सर्व कोंबड्या आत्ताच न खाता काही कोंबड्या नंतर खाऊ. यावर तरुण कोल्हा त्याला म्हणाला, अरे, या खुराड्याचा पहारेकरी उद्या येईल आणि तो आपल्याला उद्या पकडून मारून टाकेल. पुन्हा उद्या येण्याच्या भानगडीत पडू नये असे मला वाटते. त्यामुळे आपल्याला उद्या काहीही मिळणार नाही. त्यापेक्षा आजच सर्व कोंबड्या खाव्यात. यावर म्हातारा कोल्हा म्हणाला, तुला असे वाटते तर तू तसे कर, पण मी आज काही कोंबड्या खातो आणि उद्यासाठी काही ठेवतो. थोड्या कोंबड्या खाऊन म्हातारा कोल्हा निघून जातो. तरुण कोल्हा मात्र खूप साऱ्या कोंबड्या खातो आणि तो इतक्या कोंबड्या खातो की त्याचे पोट फुगून फुटून जाते आणि तो तिथेच मरण जातो. दुसऱ्या दिवशी म्हातारा कोल्हा कोंबड्या खायला खुराड्यात येतो. त्याला खुराड्यात पाहून पहारेकरी येतो आणि कोल्ह्याला पकडून मारून टाकतो. अशा प्रकारे तरुण कोल्हा त्याच्या अधाशीपणामुळे आणि म्हातारा कोल्हा त्याच्या लोभामुळे मरण पावतात. दोघेही कोल्हे मरून जातात. तात्पर्य, कोणत्याही गोष्टीचा लोभ चांगला नाही. थोडक्यात समाधान मानणे कधीही चांगले असते. तसेच नशिबाने एकदा साथ दिली म्हणून पुन्हा नशीब साथ देईलच असे नाही. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.